आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथील श्री सार्वजनिक गणेशोत्सव संस्थेनं नुकताच शताब्दी महोत्सव पूर्ण केलाय. स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य टिळक यांनी या गावाला प्रत्यक्ष भेट दिली होती. त्यांनी येथील लोकसेवा संघात सुरू केलेल्या गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप देऊन 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. असा ऐतिहासिक वारसा गणेशवाडीला आहे. यानुसार देव, देश, धर्माची शिकवण देण्याचं कार्य या गावातील प्रत्येक घरातून, व्यक्तीकडून, गणेशोत्सव मंडळाकडून या संस्थेच्या माध्यमातून झालंय. आजही ते सर्वजण निष्ठेनं कार्य करीत आहेत. गणेशवाडीत पुरातन असं हेमाडपंथी श्री गणेश मंदिर आहे. हे मंदिर गणेशवाडीसह पंचक्रोशीतील गणेश भक्तांचं श्रद्धास्थान आहे. यावर्षी संस्थेमार्फत स्वेच्छेने वर्गणी देणाऱ्या देणगीदारांकडून वर्गणी स्वीकारण्यात आली. तसेच परंपरेप्रमाणे शाडूच्या मातीची श्रींची मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. श्रींचं आगमन पालखीतून करण्यात आलं व विसर्जनही पालखीतूनच भक्तिमय वातावरणात जड अंतकरणानं करण्यात आलं. उत्सव कालावधीत संस्थेतर्फे विविध भजन कीर्तन कार्यक्रम आयोजित करण्यात आले. दरम्यान श्री गणेशोत्सव संस्थेमार्फत उद्या शुक्रवारी दिनांक 13 रोजी लोकमान्य टिळक व्यासपीठ येथे रात्री 8 वाजता गंध फुलांचा या भावगीत भक्तिगीतांचे सुरेल मैफिल असलेल्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेकडो भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. मराठी एस न्यूजसाठी गणेशवाडीहून अनिल जासूद.